नमस्कार. सकाळच्या या मंगलमय वेळेत आपले स्वागत आहे. मी घेऊन आलो आहे तुमच्यासाठी खास सोमवार 17 नोव्हेंबर 2025 या दिवसाचे संपूर्ण 12 राशींचे अचूक आणि सविस्तर राशी भविष्य. आजचा दिवस तुमच्यासाठी कोणता संदेश घेऊन आला आहे? काय आहेत ग्रहताऱ्यांचे संकेत? चला तर जाणून घेऊया. मेष, एरीज. आजचा दिवस मेष राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस उत्तम असेल. आत्मविश्वास आणि ऊर्जा भरपूर असेल. करिअर, व्यवसाय, कामाच्या ठिकाणी तुमच्या प्रयत्नांना यश मिळेल. नवीन नोकरीच्या संधी किंवा पदोन्नतीचे संकेत आहेत. व्यापारात चांगला नफा मिळण्याची शक्यता आहे. आरोग्य, उत्साह चांगला राहील, पण खाण्यापिण्याकडे दुर्लक्ष करू नका. प्रेम संबंध, कुटुंबात समाधानाचे वातावरण राहील. जोडीदारासोबतचे संबंध मधुर राहतील. शुभरंग नारंगी. उपाय: हनुमान चालिसा वाचा. वृषभ, टॉरस. आजचा दिवस स्थिरता आणि सुरक्षितता देणारा दिवस. दीर्घकाळचे करार किंवा जुने कर्ज सकारात्मक परिणाम देतील. करिअर, व्यवसाय, करिअरमध्ये एक नवीन बदल सुरू होऊ शकतो, जो तुमच्यासाठी यशस्वी ठरेल. जुन्या कामातून लाभ होईल. आरोग्य, आरोग्याची काळजी घ्या. विशेषतः आग आणि विजेच्या वस्तूंपासून दूर राहा. प्रेम संबंध, मित्रांचे आणि नातेवाईकांचे सहकार्य मिळेल. प्रेमाचे नाते मजबूत होईल. शुभरंग गुलाबी. उपाय: गाईला चारा द्या. मिथुन, जेमनाई. आजचा दिवस अनावश्यक खर्च टाळण्याची गरज आहे. थोडी मानसिक शांतता कमी वाटू शकते, पण बुद्धीचा वापर केल्यास कामे पूर्ण होतील. करिअर, व्यवसाय, ऑफिसमध्ये लक्ष केंद्रित करणे महत्त्वाचे आहे. कोणताही मोठा आर्थिक निर्णय घाईत घेऊ नका. आरोग्य, जास्त दगदग टाळा. मनशांतीसाठी ध्यान करा. प्रेम संबंध, जोडीदाराच्या भावना समजून घ्या. अनावश्यक वाद टाळा. शुभरंग हिरवा. उपाय: श्री विष्णूची आराधना करा. कर्क, कॅन्सर. आजचा दिवस भावनिक आणि व्यावसायिकदृष्ट्या अनुकूल दिवस. अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. करिअर, व्यवसाय, व्यावसायिक योजनांना गती मिळेल. सहकाऱ्यांचा पाठिंबा मिळेल, ज्यामुळे प्रोजेक्ट वेळेवर पूर्ण होतील. समाजात आदर वाढेल. आरोग्य उत्तम राहील. प्रेम संबंध, कुटुंबातील वातावरण आनंददायी राहील. मुलांशी संबंधित जबाबदाऱ्या पूर्ण होतील. शुभ रंग पांढरा. उपाय: गरजूंना दान करा. सिंह, लिओ. आजचा दिवस राजकारणात सक्रिय असलेल्यांसाठी अनपेक्षित यश मिळण्याची शक्यता. महत्वाकांक्षा वाढतील. करिअर, व्यवसाय, स्पर्धा परीक्षेत उत्तम यश मिळण्याची शक्यता आहे. थांबलेली कामे आज पूर्ण होतील. वरिष्ठ तुमचे कौतुक करतील. आरोग्य, जास्त दगदगीमुळे थोडा थकवा जाणवेल. डोळ्यांची विशेष काळजी घ्या. प्रेम संबंध, कुटुंबासोबत चांगला वेळ घालवाल. शुभरंग सोनेरी. उपाय: सूर्यदेवाला जल अर्पण करा. कन्या, वर्गो. आजचा दिवस आरोग्याच्या दृष्टीने बेहतरीन दिवस. मात्र कामाच्या गतीवर परिणाम होऊ शकतो. करिअर, व्यवसाय, नोकरीत पुढे जाण्यासाठी अधिक प्रयत्न करावे लागतील. सहकाऱ्यांकडून मदतीची अपेक्षा करू नका. स्वतःच्या प्रयत्नांवर विश्वास ठेवा. आरोग्य उत्साहपूर्ण राहील. प्रेम संबंध, कुटुंबातील मोठ्या व्यक्तींचा आशीर्वाद मिळेल. सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. शुभ रंग फिकट निळा. उपाय: गणेशाला दुर्वा अर्पण करा.
तूळ, लिब्रा. आजचा दिवस आर्थिक व्यवहारात प्रगती दिसून येईल. जीवनातील संतुलन साधण्याचा दिवस. करिअर, व्यवसाय, ऑफिसमध्ये तुमच्या निर्णय क्षमतेमुळे आणि जलद काम करण्याच्या वृत्तीमुळे कौतुक होईल. भागीदारीत काम करणाऱ्यांना फायदा होईल. आरोग्य मध्यम राहील, पण उत्साहाची कमतरता जाणवणार नाही. प्रेम संबंध, जोडीदारासोबत मतभेद असल्यास ते आज दूर होतील. नात्यात गोडवा येईल. शुभ रंग क्रीम. उपाय: देवी लक्ष्मीची पूजा करा. वृश्चिक, स्कॉर्पिओ. आजचा दिवस विशेष सावधगिरी बाळगण्याची गरज आहे. प्रकृतीची समस्या आणि अनावश्यक वाद होण्याची शक्यता आहे. करिअर, व्यवसाय, करिअरमध्ये प्रगतीचे योग आहेत, पण त्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागेल. प्रवासातून लाभ होण्याची शक्यता आहे. आरोग्य, आरोग्याच्या समस्यांकडे दुर्लक्ष करू नका. मानसिक ताण जाणवू शकतो. प्रेम संबंध, बोलण्यावर नियंत्रण ठेवा. शुभ्र बातमी मिळू शकते. शुभरंग मरून. उपाय: हनुमानाचे दर्शन घ्या आणि ओमचा जप करा. धनु, सॅजिटेरियस. आजचा दिवस शुभ आणि सकारात्मक दिवस. भाग्याची साथ मिळेल. करिअर, व्यवसाय, कामात यश मिळाल्याने आनंद मिळेल. वरिष्ठांकडून योग्य मार्गदर्शन मिळेल. जुन्या गुंतवणुकीतून चांगला फायदा संभवतो. आरोग्य सामान्यतः चांगले राहील. प्रेम संबंध, अध्यात्माकडे कल वाढेल. वैवाहिक जीवनात सौख्य राहील. शुभ रंग पिवळा. उपाय: गुरूंना किंवा मोठ्यांना आदर द्या. मकर, कॅप्रिकॉन. आजचा दिवस कामात व्यस्तता राहील. मेहनत जास्त घ्यावी लागेल, पण यश निश्चित आहे. करिअर, व्यवसाय, नवीन जबाबदाऱ्या स्वीकारण्याची तयारी ठेवा. धीर धरून काम केल्यास आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. नोकरीत चांगला फायदा होईल. आरोग्य, पाठदुखी किंवा सांधेदुखीचा त्रास जाणवू शकतो. प्रेमसंबंध, काही कारणास्तव कुटुंबापासून दूर राहावे लागू शकते. शुभ रंग काळा, ग्रे. उपाय: शनिदेवाची आराधना करा. कुंभ, अक्वेरियस. आजचा दिवस सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या लाभदायक दिवस. तुमच्या कामाची प्रशंसा होईल. करिअर, व्यवसाय, नवीन कल्पनांवर काम करण्यासाठी आजचा दिवस चांगला आहे. मित्रांकडून किंवा मोठ्या भावाकडून आर्थिक लाभ होऊ शकतो. आरोग्य उत्तम राहील. प्रेमसंबंध, मित्रमंडळींसोबत बाहेर जाण्याचा योग आहे. वैवाहिक जीवनात आनंद राहील. शुभरंग जांभळा. उपाय: गरजू व्यक्तींना ब्लँकेट वस्त्र दान करा. मीन, पायसिस. आजचा दिवस भावनिक स्थिरता आणि आध्यात्मिक प्रगतीचा दिवस. करिअर, व्यवसाय, नोकरीत बदलाचे योग आहेत, पण तो बदल तुमच्यासाठी सकारात्मक असेल. अचानक प्रवास करावा लागू शकतो, जो फायदेशीर ठरेल. आरोग्य, मानसिक शांतता राहील. प्रेम संबंध, कुटुंबातील सदस्यांसोबतचे संबंध सुधारतील. मन प्रसन्न राहील. शुभरंग सोनेरी पिवळा. उपाय: रोज सकाळी कपाळावर केशराचा टिळा लावा. तर हे होते सोमवार 17 नोव्हेंबर 2025 या दिवसाचे 12 राशींचे सविस्तर राशी भविष्य. ग्रहतारे रोज बदलत असतात, पण आपली कर्मे आणि आत्मविश्वास आपल्या हातात असतो. त्यामुळे आजच्या दिवसाची सुरुवात सकारात्मकतेने करा. पुन्हा भेटूया उद्या नवीन राशी भविष्यासह. तोपर्यंत तुमचा दिवस शुभ जावो. नमस्कार.